मग वाट बघतोय हा, काय कोण खोलता की नाही तर.
काय रे, काय काय ते? हा
स्वीटू, स्वीटी बघ किती शांत आहे ना तर तू. स्वीटी ये. गोल्डन मस्ती नको. ह्याला ना सगळ्या गोष्टींमध्ये आधी पहिलं बघायचं असतं.
थांब.
थांब गोल्डन, ते घेऊ नकोस. काय ते बघ आधी. काहीतरी आपण धरायला बिरायला लागायचं ते नाही. आता बघ धरायला लागायचं तर आपण धर- अरे काय हे, आ पाय दिलंस माझ्या पायावर.
काय ते?
तो म्हणे काहीतरी आहे पण काहीतरी हाय बाबा. हळूहळू उभं राहशील नाही तर त्याच्यावर. स्वीटी, ए स्वीटी, वाज घेतोय.
थांब.
त्याला काय आनंद आला काय कळत. ये ये स्वीटी आली बघा बघायला. हा बघायचं काय आहे रे गोल्ड, ए गोल्ड.
तुला हे कर काय अजून भरून दे.
हम्म बॉक्स तसंच ठेव बोलतो.
तुला बॉक्सात भरून पाठवणार कुठेतरी बघ.
हम्म, तुलाच बॉक्सच भरूया आता गोल्डनला. ह्याच ह्याच काय चाललंय असं असं वाकून वाकून बघत त्याच्यात. झालं.
काय आहे, काय आहे ते? गोल गोल नुसता फिरतच. काय रे, काय आणलं तू? नुसत्या बाबू बघतच काय आहे आणि काय नाही. ह्याच्यात या ट्रे मध्येच होतायचं.
हा होत काय नाही, जाणार खाली ते. होत काय नाही, जाणार ते खाली, काय नाही.
बर्फ खाली राहिलं.
हम्म. टाकतो खाली, काय नाही.
मी काय बोलतो.
काय रे?
बघा ह्याच्यात पाणी टाकलंय आणि आता बर्फ पण आहे टाकलेला. ती मोठी बॉटल आहे ती आण. गोल्डनला आधी सगळं बघू खरं. उभं राहायचं नाही हा. आवाज ऐकता बघ असं. गोल्डन मध्ये माझं बर्फ टाकलंय नाही बघा कसा फिरतोय तो बघ, इकडे तिकडे नुसता गोल गोल फिरतच आहे बघत. काय आहे ते अजून त्याच्या काय लक्षात येत नाही. गोल्डू पाठी हो तू, इथे राहा, इथे समोर राहा. येते हवा. अहो, तोंड पुढे घालू नको. आवाज कसला येतोय? बघतोय बघा कसं तो. आता खुश होणार आहे.
आता बघ.
बस पुढे. कार्टून सगळं तुझ्यासाठी. हा बसला बघा. अरे काय रे देवायचा, हे तुला बरोबर कळेल ना कुठे काय कशासाठी बसला पाहिजे. अगं काय सांगायची गरज होती तिथे बस म्हणून. किती हुशार आहे तू बघा बघा. त्याने बरोबर ओळखलं रे, माझ्यासाठी आणलेलं आहे.
बस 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 दादा, बस दादा, बस दादा, बस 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 नाही काय नाही, तोंड नाही.
बस बस, नाही काय बोलत तू, काय नाही बोलत आहोत. बस पुढे नको जाऊ जास्त, इथे बस बस इथे बस बस, हवा लागणार मग.
बस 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 खाली बस. थांब थांब थांब, बस थांब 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 बस बस.
त्याला बघायचंय वाकून वाकून आधी. हा पुरे पुरे हा, आता नखरे करून दाखवशील आम्हाला. खुश झालाय तो, किती तो आनंद. सुटीला बोल, दोघाही जण झोपायचं आता समोर. हे काय
बरोबर. आता लावा.
हम्म एक त्याला लय बघायचं आहे आधी सगळं. उभं राहायचं नाही हा, बघतोय बघायचं, ते आवाज येतोय तर आणखी असं असं करतोय तो, त्याचं अजून बघणं संपत नाही. तिकडे काय या लागतं हवा.
लागतंय चांगलं.
तू विचार करतोयस काय रे, कुठून हवा वगैरे काय पाणी बिणी कसा काय आहे आता?
हे खाली येतंय, जसं हे केलंस ना तू आणि स्ट्रेट केलंस तर समोर येणार आहे. ठीक आहे, खाली समोर ना. हम्म, तिथे बस.
हम्म. शेट शेट ओ शेट, वर वर काय?
तू खाली बस, नीट बस, नीट बस. हा, हे बघ.
हा म्हणजे तो सांगतोय मी असं वर बसणार आहे, तुम्ही असं काय तो काय त्या अँगलने ठेवायचा, मग मी असं टीव्ही बघत बसतलय होय ना? होय आता बघशील माझ्याकडे. गोल्डन काय काय म्हणतोस? आवाज लागते तिथे. स्वीटीला बोलवता. हेच टीव्ही बघू बस बघ बसतात तशी बसली दोघे जण. हे मोठे हे मोठे
तू मोठं सा, तू उभा राहा, उभा राहा.
लय गरम होता ना तुका?
हवा येतोय हा.
आता कळलं? स्वीटी जरा घाबरते, आवाज येतोय ना जरा. हा बघा गार मस्त लागलं. स्वीटी गार हवा येते ना, बघतेय बघतेय ती. <laughs> हे तर काय बघू नको. आलं ग बाबू, ए बाबू ईशा बोलतात तुझ्या कशा त्या. हा मोबाईल कुठे चालतोय आता ते कळलंय, हवा येते ती. गोल्डन शेट काय बसली आहेत. तर म्हणजे फायनली कूलर घेतला आम्ही. आणि झालं असं, म्हणजे मला असं वाटलेलं काय की हे संध्याकाळी कूलर घेऊन येतील, म्हणजे मला वाट माहिती नव्हतं की दुपारीच येणार आहेत ते. आणि म्हणून मग मी काय एवढे येत नव्हते, म्हटलं काय आता आल्यावरती जेवण वाढायचं असंच होतं. आणि अचानकच यांनी घेऊन आले. आणि मग पुढे काय ते तुम्ही बघितलं असालच, गोल्डन फूड झाला तर मस्त झोपला दुपारी आणि स्वीटी पण झोपली होती. आणि त्यानंतर कूलर घ्यायचं कारण म्हणजे असं झालं, आता इथे काय आम्हाला एवढं हे नव्हतं, म्हणजे त्याच्यामुळे आम्ही तर म्हणजे होईना होईना चालू होतं आमचं की घ्यायचं की नाही घ्यायचं. आणि त्याच्यामुळे मग आम्ही त्या ह्याच्यात मार्च महिना पण पूर्ण घालवला होता, एप्रिल महिना पण पूर्ण घालवला आणि आता मेमध्ये आम्ही घेतला. तर झालं काय माहिती आहे का की गावी जास्त प्रॉब्लेम यायचा इथल्यापेक्षा पण गावी, म्हणजे इथे ठीक आहे यांना आम्ही इथे म्हणजे बेडरूममध्ये खिडक्या म्हणजे आणि दरवाजे वगैरे बंद केलेला आणि फॅन लावला किंवा ए सी लावला तर ह्यांचं काम होऊन जायचं. म्हणजे जा गावी जायचो त्यावेळी प्रॉब्लेम व्हायचा, गावी तिकडे खूप गरमी व्हायची.
आणि त्या दिवशी पण खूप गरमी झाली होती. गोल्डन थोडा वेळ झोपला, जास्त झोपला पण नाही. आणि स्वीटी पण ना तिला पण गरमी सहन नाही झाली म्हणून ती कपाटाच्या खाली जाऊन झोपली होती. म्हणजे ती ते थोडंसं थंडावा तिला वाटत असेल म्हणून ती तिकडे गेली. म्हणजे आता तिला एवढी गरमी होते म्हटल्यावरती ह्याचं काय होत असणार आहे त्याचं त्याचं त्यालाच माहिती. म्हणून मग म्हटलं विचार केला की जाऊ दे आता काय घेऊया. तर मध्ये मी असे फॅन पण बघत होते, जे आता बघा हल्ली खूप जास्त असे म्हणजे व्हिडिओज वगैरे पाहायला भेटतात, चार्जिंगचे फॅन भेटतात किंवा कूलर पण असा लहान साईजमध्ये पण भेटतो. तर मी ते बघत होते, पण नंतर मग विचार आम्ही केला की त्याच्यात हे करण्यापेक्षा असा मोठा कूलरच घेतलेला बरा, म्हणून मग आता हा घेतला. आणि गावी गेल्यावरती जास्त प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मग आता एक तेवढं आता म्हणजे ना ह्याचं टेन्शन यायचं आम्हाला गोल्डनचं. आणि आता परत आम्ही गा गावी काही येणं जाणं जास्त असतं आणि आता परत कार्यक्रम पण आहे, त्यामुळे आम्ही तिथे असणार. त्याच्यामुळे आम्ही आणि काय होतं की बाकी घरातली सगळीजणं गेली ना तरी ह्याला काही पडलेलं नसतं, म्हणजे एवढं नाही त्याचं मनावर घेत. पण मी बाहेर पडले की त्याला जास्त हे असतं. म्हणजे काय व्हायचं, गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, शेजारी आमच्या लग्न होतं, तर त्यावेळी पण मी लग्नाला तिथे आम्ही गेलो होतो आणि नेमकी त्यावेळी लाईट गेली होती आणि त्यावेळी हा इतका हैराण झाला होता की जेवायला पण बघत नव्हता. मग शेवटी आम्ही गाडीत त्याला ए सीमध्ये बसवलं. तो ज्यावेळी नॉर्मल झाला त्यावेळी मग मी त्याला जेवायला वगैरे दिलं. त्याच्या आ त्यावेळी आणि त्याच्या आधी पण असं झालं होतं, आमच्या मंदिरामध्ये काहीतरी प्रोग्राम होता, त्यावेळी मी गेले होते. ह्याला फॅन लावून गेला होता आणि नंतर कोणी फॅन बंद केला काय माहिती, पण फॅन आल्यावरती आईनी बघितलं तर फॅन बंद होता आणि हा इतका हैराण झाला होता. आणि मी नव्हते त्यात, मी काय घरी गेले नव्हते, मी मंदिरामध्ये थांबले आणि आई आल्या होत्या घरी, त्याच्यामुळे तो हा इतका हैराण झाला आणि मी नाही दिसल्यावरती आणखी झाला. आणि मग तो जेवायला पण बघेना आणि नुसतं म्हणजे खूप गरमीने हैराण झाला होता. म्हणून म्हटलं की जाऊ दे आता ह्या वर्षी आपण म्हटलं कूलर घेऊयाच, तर म्हणून मग आता हा घेतला. आता काय गावी गेल्यावरती ह्याचं ह्याचं आम्हाला जास्त टेन्शन असायचं की ह्याला गरमी होते म्हणून. तर म्हटलं तर एक टेन्शन कमी झालं ना, आणि तो खूप खुश झाला आणि त्याला माहिती होतं की ती वस्तू त्याचीच आहे. म्हणजे ते त्या बाबतीत तो खूप हुशार आहे आणि त्याला ते खूप कळतं की बाबा ही वस्तू आहे ना ही माझीच आहे, माझ्यासाठी आणली आहे. तो तो तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये पण की कसा पुढे जाऊन बसला होता आणि काय नाही काय. तो तो आता जरा असाच असणार आहे नाही काय. आता गावी ज्यावेळी जाईल त्यावेळी मग काय कूलर घेऊन जाऊ तिकडे, त्याच्यामुळे मग साहेब आमच्या बसतील आरामात घरी मग. आणि खरंच तो दुपारी झोपायचाच नाही, थोडा वेळ झोपायचा आणि नंतर मग नुसता हे असायचं. म्हणजे फॅन जरी लावलं तरी कसं फॅनची गरम हवा येते. आणि घरी कसं तिकडे ए सी वगैरे काही लावू नाही शकत, कारण की म्हणजे कुठ म्हणजे दोन रूम आहेत पण तरी पण ते अशा ओपन आहेत, म्हणजे असं वरून पूर्ण असा माळा नाही आहे, त्याच्यामुळे कसं की तिकडे काय ए सी नाही लावू शकत होतो, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे आता कूलर तर घ्याय घ्यायचा म्हटलं घेऊयाच आता, म्हणून मग कूलर घेतला. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे छान छान कमेंट्स होतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. चल बाय कर, bye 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 ग. तुझे व्हिडिओ बघतात ना सगळे, व्हिडिओ बघतात ना सगळे. Bye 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 bye, good bye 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 bye.